जन्म देशील मुलीचा देवा, जन्म देशील मुलीचा देवा, तर वचन ही दे मला असे. जन्म देशील मुलीचा देवा, तर वचन ही दे मला असे. दुःख किती सहन करेन मी, दुःख किती सहन करेन मी, पण अपमान स्त्रीचा, अपमान माझ्या अस्तित्वाचा, अपमान माझ्या जन्माचा, पण अपमान स्त्रीचा, अपमान माझ्या अस्तित्वाचा, अपमान माझ्या जन्माचा होणार नाही हे वचन दे, होणार नाही हे वचन दे. जन्म देशील मुलीचा देवा, तर वचन ही दे मला असे, तर वचन ही दे मला असे. जे नाते तू देशील मला, जे नाते तू देशील मला, ते नाते, ते नाते वडिलांचे, भावाचे, मित्राचे आणि नवऱ्याचे, ते नाते वडिलांचे, भावाचे, मित्राचे आणि नवऱ्याचे, हे सर्व नाते पवित्रच असेल हे वचन दे, हे सर्व नाते पवित्रच असेल हे वचन दे. जन्म देशील मुलीचा देवा, जन्म देशील मुलीचा देवा, तर वचन ही दे मला असे, तर वचन ही दे मला असे. माझा सांभाळ, माझा सांभाळ प्रेमाने, हक्काने आणि जबाबदारीने करतील. माझा सांभाळ प्रेमाने, हक्काने आणि जबाबदारीने करतील असाच मला परिवार दे. हे वचन देशील तू मला, हे वचन देशील तू मला, तरच देवा जन्म मला पुन्हा मुलीचा दे, तरच देवा जन्म मला पुन्हा मुलीचा दे. जन्म देशील मुलीचा देवा, जन्म देशील मुलीचा देवा, तर वचन ही दे मला असे, तर वचन ही दे मला असे, तर वचन ही दे मला असे.